रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचार मोहिमेदरम्यान 52 दिवसात 115 सभा घेतल्याचे आता स्पष्ट झाले. 26 मार्चपासून त्यांनी पहिल्या सभेला प्रारंभ केला आणि 18 मे रोजी राज्यातील पाचव्या टप्प्याचा प्रचार संपुष्टात आला. तेव्हा भिवंडीत त्यांनी 115व्या सभेला संबोधित केलं. त्यांच्या प्रचार सभांचा आकडा शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा जास्त नोंदला गेलाय. दरम्यान सभाबरोबरच फडणवीस यांनी विविध माध्यमांना एकूण 67 मुलाखती दिल्या आहेत. 16 मार्च रोजी लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला. त्यानंतर सर्वत्र निवडणुकीची धामधूम सुरू झाली. राज्यात 5 टप्प्यात मतदान झालं. सोमवारी शेवटचा टप्पा पार पडत आहे. त्यासाठीच्या प्रचाराची रणधुमाळी शनिवारी संपली. दरम्यान भाजप नेते व उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी 26 मार्च ते 18 मे या 52 दिवसांच्या कालावधीत रोज सरासरी 2 याप्रमाणे 115 सभा महायुतीच्या उमेदवारांसाठी घेतल्या. 26 मार्च रोजी पहिली सभा ही चंद्रपुरात सुधीर मुनगंटीवार यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठीची होती. तर 50वी सभा ही नांदेड उत्तरमध्ये येथे 22 एप्रिल रोजी झाली आहे. 100वी सभा पुणे येथे 11 मे रोजी झाली. शनिवारी भिवंडीत समारोपाची झालेली सभा ही 115वी सभा ठरली. या 52 दिवसात 115 सभा करतानाच फडणवीस यांनी विविध माध्यमांना 67 मुलाखती दिल्या. यात 35 मुलाखती मुद्रित माध्यमांना, 22 इलेक्ट्रॉनिक माध्यमांना, 8 मुलाखती डिजिटल माध्यमांना आणि 2 मुलाखती राष्ट्रीय साप्ताहिकांना दिल्या, अशी माहिती उपमुख्यमंत्री कार्यालयाकडून देण्यात आली आहे. Bureau report, 7 Star News.